तर हॅलो गाईज, माझं थोडं खाली काम होतं एका भावाकडे, तर मला जायचं होतं आणि मला साक्षीला पण ड्रॉप करायचं होतं. तर तिला ड्रॉप करायचे मला तिच्या जॉबवरती. हिला म्हटलं थोडं लाईक शेअर करायचा. तर बघा किती भाव खाते यार, सेलिब्रिटी झाली ना. तेवढ्यात माझा आलता फ्रेंड, तर चला जाऊया म्हटलं. तिच्या फोनला काहीतरी झालं तर चालत नव्हता. चला मी तर निघलोय गल्लीतून. हे आमच्या गल्लीतला थोडा व्ह्यू आणि आमच्या गल्लीतले लेकरं बघा किती प्रेम करतात माझ्यावर, किती मुली भाव खात्यात यार बघा. तर साक्षीला बाय करायचा टाइम आला, तिला बाय केलं आणि माझ्या कामाकडे निघलो. इथं आपल्या भावाचं ऑनलाईन सेंटर आहे, काय काम पडलं तर बिंदास इथं जावा. काका बघा कसा डान्स करतात. हे आपला भाऊ हाय केला, त्याच्या पीसीवर आपलं गाणं प्ले केलं, थोडं बघितलं. हे अमोल, हे अजय भैया. तर खूप भारी वाटलं. खूप दिवसानंतर मी बाहेर आलतो फिरायला आणि दुकानात बसून थोडं माइंड फ्रेश झालं समजायला बोलून आणि गाणं आजूबाजू प्ले करून खूप भारी वाटलं. तर बाय करायचा टाइम आलता भैया.